Sangale या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व कृषी मित्रांचं हार्दिक स्वागत, अभिनंदन. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर खूप सुंदर असा डाळिंबाचा प्लॉट पाहण्यात आला. आमच्याच गावातील एक प्रगतशील शेतकरी म्हणता येईल, ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या कष्टाने, जिद्दीने आणि मेहनतीने हा आणलेला खूप सुंदर असा प्लॉट आहे. चला तर आपण त्या शेतकऱ्यांची प्रथम ओळख करून घेऊया. माऊली रामकृष्ण हरी, आपला परिचय सांगा.
रामकृष्ण. मी संजय क्षीरसागर.
संजय क्षीरसागर, बरोबर. येळपणा परिसरामध्ये आपलं म्हणजे आपण राहता, बरोबर आहे.
हो हो.
आपला मोबाईल नंबर?
नव्याण्णव पंच्याहत्तर चौदा एकसष्ट शहात्तर.
बरोबर. तर महाराज, वैयक्तिक मला डाळिंब लावायचं ह्या दृष्टिकोनाने खरं तर मी प्लॉट पाहण्यासाठी आलो होतो. मला वाटलं कसं असतंय डाळिंब, प्रत्येकजण शेतकरी एक स्वप्न असतं की आपण फळशेती करावं, बरोबर आहे.
हो हो.
पण नुसतं करण्याला किंमत नाही. पण आज या प्लॉटमध्ये शिरल्यानंतर असं दिसून आलं की खरंच काय अभूतपूर्व असं तुम्ही काय काम केलं आहे की बाबा असं इतका सुंदर प्लॉट तुम्ही आणलाय, काय काय कसं नियोजन केलंय बा, एक थोडक्यात सांगता येईल का?
आता सांगायचं म्हणलं तर आपली परिस्थिती एवढी पण भारी नाही, पण कमी खर्चात व कसं करता येईल ह्याचा प्रयत्न केला आणि चांगलं कसं करता येईल, लोक करतात म्हणून केली नाही शेती, की आपण आपल्या गरजेपुरतं करावं म्हणून ह्या हिशोबाने केलेलं आहे.
बरोबर. बरं, टोटल किती झाड आहेत महाराज आता हे?
चारशे झाड आहेत ही महाराज.
म्हणजे सरासरी एक एकर.
हो हो.
लागवड किती बाय किती वरती ही?
हे नऊ अकराची.
नऊ अकराशे लागवड आहे. वा, तसं जर विचार केला तर तुम्ही खूप सुंदर अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आता जर पाहण्यात आलं ती फळावरती नव्वद टक्के फळावरती डाग दिसून येत नाही, त्याला काय कारण बरं?
याला याला छत टाकलं होतं महाराज आम्ही.
छेद टाकलं होतं, बरोबर.
हां
म्हणजे बरेच शेतकरी आता ऊन जास्त ऊन पडतं या दृष्टिकोनात छेद टाकून त्याचा काय फायदा होतो महाराज?
हां. मालाला चमक राहिली आणि रोगापासून बराचसा त्याचा प्रादुर्भाव थांबलाय.
हां हां. आता किती वर्षाला झाडं येतं?
आता ही पाचव्या वर्षाला चालू आहे.
पाचव्या वर्षाला झाडं येतं. पाचव्या वर्षा झाडाच्या तुलनेत सरासरी असं आपण मोजल्यानंतर पाहिलं की एका झाडाला कमीत कमी शंभर फळं येतं, मग जवळजवळ एक कॅरेटच्या पुढं माल निघू शकतो आरामशीर.
हो हो. हो, निघालाच पाहिजे.
तुमची काय अपेक्षा आहे बरं, एका झाडाला किती माल निघू शकतो मग?
एक दीड कॅरेट तर निघालाच पाहिजे ना जास्तीत जास्त.
म्हणजे आरामशीर निघलं पाहिजे. मी म्हणतो लय दीड नाही पण एक कॅरेट जरी निघलं तरी तुमच्या चारशे झाडांमध्ये चारशे कॅरेट माल आरामशीर निघू शकतो.
हा हो हो हा हा हा
यामधला सुपर क्वालिटीचा माल कमीत कमी तीनशे कॅरेट ॲव्हरेज तर निघू शकतो, कारण की फळांक पाहून असं वाटतंय बुवा.
हो हो हो
जर नवीन शेतकऱ्यांनी नियोजन करायचं म्हटलं तर काही जण खूप मोठे टेक्निक वापरतात, खूप खर्च करतात. तुम्हाला काय वाटतं बरं, कसं केलं पाहिजे?
जास्त टेक्निक न वापरता लोक करतात, आपल्याला आपली ताकद किती आहे त्या पद्धतीने जर शेती केली, लोक करतात म्हणून आपण जर केली तर त्याच्यात मजा नाही.
हम्म.
आपल्यात किती ताकद आहे तेवढी ताकद लावून जर शेती केली तर नक्कीच फायद्याची आहे.
आता काहींचं असं म्हणणं आहे बुवा, लावून दिलं म्हणजे ठिबक ऑटोमॅटिक पाणी देते, ऑटोमॅटिक सगळे खतं वगैरे सोडा, सगळं नियोजन आहे, थोडंसं लक्ष नाही दिलं तरी चालतंय. तुम्हाला कसं वाटतंय बरं, लक्ष देण्यासारखं हे फळझाड आहे का, का खूप लक्ष द्यावं लागतंय, नियोजन करावं लागतंय?
नाही, लक्ष देऊनच केलं पाहिजे, कारण लक्ष जेवढं देताना तेवढा फायदा आपलाच आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आता जर विचार केला तर एका झाडाला तुम्ही म्हणता ते बरोबर शंभर ते सव्वाशे म्हणा नव्वद या आसपास फळं दिसतात. आणि जे फळ मी पाहतोय त्या फळाला खूप आपण म्हणतो जे ग्लेझिंग म्हणा, जे चकाकी चमक वगैरे, मला शेणखताचा वापर वगैरे करता का नाही आपण?
हा नक्कीच नक्की शेणखताचा वापर करावाच लागतो.
करावाच लागतं. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने ह्या गोष्टीकडे पण लक्ष दिलं पाहिजे की नुसतं रासायनिक शेती न करता आपल्या शेतीमध्ये सेंद्रिय खतांचा म्हणा, शेणखताचा वापर करून आपण शेती करणं खरं तर का म्हणजे काळाची गरज आहे.
हो हो
जेणेकरून ही फळं उदाहरणार्थ बुवा समजा लई नाही पण सत्तर टक्के सेंद्रिय, सत्तर टक्के आपलं शेणखत वगैरे वापरून तीस टक्के केमिकल वगैरे वापरून आपण शेती सुजलाम सुफलाम करू शकतो.
हो
आता जर विचार केला तर एवढं चांगला प्लॉट आणायचं म्हणलं तर तुमचं पण, तुम्ही म्हणता मी पण खूप अभ्यास करतो, खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण तरी पण मार्गदर्शन वगैरे जर गरज पडली तर आपल्याला कोणाचं मार्गदर्शन?
मार्गदर्शन मी चांगल्या माणसाचं, चांगल्या शेतकऱ्याचं घेतो, डाळिंबाचं अनुभवी माणसाचं. आणि मार्गदर्शन घ्यायला याच्यात आपला कमीपणा नसावा, दुसऱ्या कोण जी आपल्याला घ्यायचं आहे त्याच्यात विचारण्यात काय अडचण नाही, किंवा त्यातलं सगळ्यात लय तज्ज्ञ असतात अशा गोष्टी नाही, आहे का नाही?
हां, बरोबर बरोबर. आणि समजा असं काही शेतकऱ्याचं नाव सांगताल का बा ज्यांचं मार्गदर्शन तुम्ही हा डाळिंबाचा बाग आणलाय बा?
हा तर नाव तर शेजारचे आमचे अशोक मेंबर आहेत, पवार आहेत, आणखी बाकीचे दोनशे गावातले जो बरेचसे जोडदार आहेत त्यांचं चांगलं असतं सहकार्य.
हां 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 बरोबर. समजा ज्या दुकानावरून तुम्ही औषधं वगैरे घेता, गणेश महाराज चौधरींचं मार्गदर्शन जास्त असं, चला बा.
आम्हाला गणेश चौधरीचं जास्त मार्गदर्शन आहे. हो, त्यांच्याच मार्गदर्शनामुळे चाललंय हे सगळं.
बरोबर बरोबर. बरं काय वाटतं बरं आता हे तुम्ही तर मला त्या दिवशी बोलले होते की महाराज आपल्याला दुसरा पण एक एकरचा प्लॉट लावायचा आहे बुवा, पण ह्या बागा का पाहून मला असं वाटतं की तुम्ही शंभर टक्के डाळिंबामध्ये सक्सेसफुल होऊ शकता. आजचा जर विचार केला तर आज मला वाटतंय एकशे तीस दीडशे रुपयापर्यंत आसपास रेट आहे.
हो हो हां हां
मग जर विचार केला तर शेतकऱ्यांना गणित तुम्हीच करा, एकशे तीस मग मी म्हणतो चला सरासरी तुम्हाला शंभर रुपये रेट भेटत होता. जर रेट कमी जास्त झाले अजून किती दिवस टाईम आहे फळं तोडायला?
अजून आठ दहा दिवस टाइम.
आठ दहा दिवस. मी म्हणतो दीडशेवर जाईल किंवा शंभरवर येईल किंवा एकशे तीस राहील. सरासरी जर शंभरचा जरी बाजार भेटला तर एक कॅरेट सरासरी दोन हजार रुपयेप्रमाणे तीन कॅरेट जर हिशेब केला तर शेतकऱ्यांना तुम्हीच हिशेब करा तर याचं खर्च किती होतोय आणि उत्पन्न किती होतंय, नफा किती शिल्लक राहतोय. तर महाराज डाळिंब करण्यासाठी जमीन कशा प्रकारची असावी बरं, म्हणजे ज्या ठिकाणी बुवा डाळिंब चांगल्या प्रकारे येऊ शकतं असं?
जमीन हलक्या स्वरूपाचीच असली पाहिजे, लय भारीतली असावं असं काही नाही, पण स- सपाट लेवलची असावं जास्तीत जास्त.
हां हां म्हणजे व्यवस्थित असावा.
हो हो.
बरोबर बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपण समोर पाहू शकता, नुसतं बोलत नाहीत महाराज, त्यांनी साक्षात करून दाखवले. आणि करण्यापाठीमागं घरच्यांचा आधार असेल, स्वतःची जिद्द, कष्ट, मेहनत आणि उरलेल्या वेळेत त्यांच्या गावामध्ये सलूनचं दुकान पण आहे, त्या ठिकाणी पण ते कष्ट करतात, इमानदारीने करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सर्वांसंग जो काय आपल्या पिढीचा चाललेला वारसा आहे, सगळ्यांसंग प्रेमाने वागणे, प्रेमाने बोलणं आणि मिळेल त्या गोष्टीमध्ये समाधानी राहून भगवंताचं नामस्मरण करणं, या गोष्टींचा आधार घेऊन सर्व नियोजन त्यांचं चालू आहे. पहा, तर हा किती गुंठ्याचा प्लॉट आहे महाराज?
त्या नऊ एक अर्धा एक गुंठा एक. हा, अर्धा एकराचा आसपास.
अर्धा एकराच्या आसपास. तो अर्धा एकर आणि हा अर्धा एकराच्या आसपास, बरोबर आहे ना?
हो, एक एकराचा आहे.
एक एकराचा टोटल आहे. खूप फळांची क्वालिटी वगैरे खूप सुंदर आहे, चमक वगैरे.